सपाटीपासून किल्ल्याची उंची 3127 फूट आहे आणि महाराष्ट्रातला असा एकमेव किल्ला आहे की गडावर 3500 लोकसंख्येने गडालाच तालुका करून आहे. त्यामुळे सगळ्या शासकीय इमारती ह्या गडावर. ह्या गडाचं तटबंदीनं आपण हे धान्याचं कोठार बघतोय ना, त्याचं बांधकाम जे आहे ना हे 1052 ते 1112मध्ये शिलारवंशीय राजा भोजनेचं बांधकाम केलं. त्यावेळेस किल्ल्याचं नाव होतं पन्नगालय. पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे घर, नाग लोकांची वस्ती. नंतर आपण बाकीच्या काही इमारती पाहणार आहोत ते बांधल्यात 15व्या शतकात विजापूरच्या आदिलशाही. त्यावेळेस किल्ल्याचं नाव होतं शहानबी दुर्ग. आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा वध करून 10 नोव्हेंबर 1659, 18 दिवसांनी म्हणजे 28 नोव्हेंबर 1659ला शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि त्यावेळेस या किल्ल्याचं नाव ठेवलं होतं पन्हाळगड. आणि त्यानंतर परत मग सिद्धी जोहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान या दोघांनी मिळून या गडाला वेढा दिला होता 4.25 महिने. 40,000ची फौज होती आणि तटबंदीपासून 7 किलोमीटरपासून तो वेढा होता. तरी सुद्धा तो वेढा फोडून शिवाजी महाराज इथून विशाळगडला गेले आणि मग विशाळगडच्या पायथ्याशी घोडखिंडा त्या ठिकाणी बाजीप्रभू खिंड लढता लढता मरण पावले. नंतर पुन्हा हा 13 वर्ष किल्ला सिद्धी जोहरकडे होता आणि 13 वर्षांनी 1673ला कोंडोजी फर्जंद मार्फत शिवाजी महाराजांनी 60 मावळ्यांनी हा किल्ला जिंकला. आणि त्यानंतर मग हा कालांतराने किल्ला शिवाजी महाराजांकडेच राहिला. म्हणजे शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम राजे, ताराबाई, शाहू महाराज, मग इंग्रजांच्या काळात, ब्रिटिशांच्या काळात ही सगळी तोडफोड. ही पन्हाळगडची मी तुम्हाला मेन स्टोरी सांगितली. तर याला अंबरखाना काय म्हणतात, तर हत्तीच्या पाठीवर जशी अंबारी असते राजा महाराजांना बसण्यासाठी, आकार आपण थोड्या वेळाने याचा समोरून पाहिला ना, सेम याचा आकार अंबारीसारखा आकार दिसतो. याचं दुसरं नाव आहे बाले किल्ला. या धान्याच्या कोठाराबरोबर या परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा मेन राजवाडा होता. सैनिकांना उठणे बसण्याची सोय होती, सशस्त्र साठा ठेवण्याची सोय होती. संपूर्ण ती इंग्रजांनी उद्ध्वस्त केली आणि लोकांकडनं एक शेतसारा टॅक्स गोळा करण्यासाठी ही धान्याची कोठारं शिल्लक ठेवली होती. म्हणजे त्यावेळेस कसं होतं, मोठ्या किल्ल्याला अचानक काही इजा झाली तर हा बाले किल्ला सुरक्षित राहावा म्हणून याला चारी बाजूने ही संरक्षण भिंत उभारण्यात आली. आणि संरक्षण भिंतीच्या पलीकडे परत चारी बाजूने खंदक होतं, खड्डा. त्यात पाणी, सुसर, मगर, कमळाची फुलं धान्य चोरण्यासाठी किंवा राजवाड्यात घुसण्याचा परकीय शक्तीने प्रयत्न केला, तिकडून त्याला इकडे पोहून यावं लागत होतं. तो जर पोहून आला तर कमळाच्या फुलाला खाली विले असतात, त्यात तो पाय गुरफटून पडला जायचा आणि सुसर मगर त्यांना खाऊन जायचं. म्हणजे दुसरीकडनं धान्याचं किंवा राजवाड्याचं संरक्षण. ज्या गेटमधून आपण आलो, लाकडी साका होता, तिथे पूल होता. म्हणजे ज्यावेळेस अन्नधान्य येईल किंवा राजा आतमध्ये येईल त्यावेळेस तो पूल खाली सोडला जायचा, परत तो बंद. खाली भाताचं पीक जास्त आहे तांदळाचं, त्यामुळे हे भाताचं गोडाऊन मोठं आहे. पलीकडे दोन छोटी कोठार, तर भात, नाचणी आणि वरई म्हणजे भगर, तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारामध्ये ठेवलं जायचं. तर तिन्ही कोठारात मिळून 25,000 खंडी धान्य मावलं जायचं. एक खंडी म्हणजे 20 पोती आणि 25,000 खंडी म्हणजे 5 लाख पोती तिन्ही गोडाऊनमध्ये धान्य ठेवलं जायचं. ते कशा प्रकारे ठेवलं जायचं, तर आपण हे जे दरवाजे पाहतोय हे दरवाजे पूर्वी कायमचे बंद असायचे. त्यामुळे आता तुम्ही जो दरवाजा बघितला बाहेर, तर रेड्याच्या पाठीवर धान्य तिथपर्यंत आणलं जायचं. तिथून आपले सैनिक वर घेऊन, वर पहा हे छिद्र दिसत आहे, ते छिद्रातून धान्य पोत्यात न ठेवता खाली सुट्टं होत जायचं मोकळं. घरामध्ये आपल्या फरशीची लेवल असते, त्यावेळेस त्यांचा दगडाचा स्लोप होता, आता हा कोबा केला आहे. आणि त्या मोठ्या दरवाजा खाली इकडच्या साईडला स्लोप असल्यामुळं त्या दरवाजाच्या खाली छोटंसं छिद्र आहे, तिकडून ते धान्य प्रेशरनं बाहेर येतं.
म्हणजे परकीय शत्रूने जर वेढा दिला तर आतल्यात आपल्या सैनिकांना धान्य पुरावं या उद्देशाने या ठिकाणी साठा करून ठेवला जायचा. आणि ज्यावेळेस गडाला सिद्धी जौहरने वेढा दिला तर 4.25 महिन्यात इथलंच धान्य संपलं गेलं. त्यामुळे शिवाजी महाराज नाविलाजाने इथून विशाळगडाला तो मार्ग मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर ही इमारत आपण तिकडच्या साईडला बघू. हे पण आता मातीवर आले नाही तर इकडे छिद्र होते, तिकडून ते धान्य बाहेर घेतलं जायचं, वरून ओतलं जायचं. भात, नाचणी आणि वरी तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारांमध्ये ठेवलं जायचं. गोटवा. त्यामुळेच बाहेर
त्यामुळेच बाहेर
तिचा आकार पहा समोरून, तिच्या पाठीवर अंबारी असते ना, तर तसा तिचा आकार केला आहे, म्हणून याला अंबरखाना असं. अंबारीसारखा आकार राजा महाराजाला बसायला नाही, नाही, वरून मगाशी म्हटलं ना, भेड्याच्या पाठीवर धान्य उतरत आलं जायचं, तिथून आपले सैनिक वर घेऊन त्या छिद्रातनं खाली ओतलं जायचं. आणि हे छोटं जे छिद्र दिसतंय का, ते स्लोप असल्यामुळे इकडून ते धान्य प्रेशरनं बाहेर लागेल तेवढं घेतलं जायचं, परत ते बंद करायचं. ते बैलगाडीत भरून ते धान्य गावात एक धर्मकुटी म्हणून इमारत आहे, थोड्या मी तुम्हाला दाखवतो. धान्य तिथं ठेवलं जायचं आणि तिथून सैनिकांना वाटलं. राजा भोजच्या काळात बांधला 1052 ते 1112 मध्ये. परंतु त्यावेळेस हा बांधत असताना सारखा ढासळायचा. असा एका जाणकार ज्योतिषाला राजाने विचारलं असता त्यांनी सांगितलं की एखाद्या स्वइच्छेने गरोदर बाईचा प्राण दिला पाहिजे. मग गावात दौंडी पेटवण्यात आली. गडाच्या खाली हुजूरपेठ म्हणून गाव होतं, तिथली तेली समाजामधली जखूबाई गंगा नावाची बाई तयार झाली. तिला दोन छोट्या मुली होत्या आणि मेन म्हणजे तिचा नवरा जो आहे घरामध्ये 12ही महिने दारिद्र्य असल्यामुळे, म्हणजे एक वेळेचं पण जेवण वेळच्या वेळी मिळत नसल्यामुळे जीवनाला कंटाळून तिला तो सोडून निघून गेला. मग त्या गरोदर अवस्थेत त्या दोन मुलींचं मी पालनपोषण कसं करू, आणि माझा जर स्वराज्यासाठी प्राण जात असेल तर माझ्या मागं माझ्या दोन मुलींचं पालनपोषण कोण करणार? म्हणून राजाने तिने एक अट घातली की माझ्या दोन छोट्या मुली आहेत, त्यांचं तुम्ही व्यवस्थित संगोपन पालनपोषण करा. म्हणून या ठिकाणी तिने आपली जिवंत समाधी दिली. मूर्ती दिसते का फुलं ठेवलेली? तर इकडची भिंत आहे तशी चौकोनी खोली होती, पुढची आणि वरची भिंत ढासळलेली आहे. जवळजवळ 1000 वर्षाचं बांधकाम असलं. आता पुरातत्व विभाग सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांच्या नावाचं ते एक छोटंसं मंदिर बांधलं. तर ह्या बंदिस्त खोलीत सोडण्यात ती मरण पावली. मग हा पूर्ण बालेकिल्ला त्यावेळेस उभारला, त्यावेळेस तो पडला नाही. नंतर या कोठारला आईचं गंगा आणि पलीकडे दोन कोठार आहेत, त्या मुलींची नाव देण्यात आली यमुना आणि सरस्वती. म्हणजे एवढा मोठा राजा असून सुद्धा त्याला साधी एक भिंत बांधता आली नाही, शेवटी एका बाईचा प्राण द्यावा लागला. म्हणून आपण हिंदीमध्ये एक कहावत ऐकतो, ॲक्च्युली दुसरीकडे पडले पण इथं बी म्हणू शकतो, कहा राजा भोज और कहा गंगोत्री. तर तेली समाजातले लोक अजून सुद्धा अमावस्या पौर्णिमेला त्या मूर्तीची पूजा अर्चा करतात आणि दर दसऱ्या दिवशी पन्हाळ्यातले लोक तिची खणानानं ओटी भरली जाते. हा लक्षात. ही समोर जी झाडं दिसतात ही सगळी जंगल आहे. शिवाजी महाराजांचा मेन राजवाडा इथं होता.
तुम्ही कोल्हापूरला शाहू पॅलेस बघितला का? तर बघायला तुम्ही जाल तर त्या शाहू पॅलेसपेक्षा इथं मोठा पॅलेस होता. संपूर्ण इंग्रजांनी तो उद्ध्वस्त केला, जमीनदोस्त केला. त्यांच्या फायद्याचं जे होतं ते शिल्लक. हा पूर्ण टोटल बालेकिल्ला 16 एकरमध्ये आहे. म्हणजे टांगसाळ, पैसे छापायचं मशीन, सशस्त्र साठा ठेवण्याचं, हत्तीचे घोड्याचे तबेले, सैनिकांनी जेवणाची राहण्याची सोय सगळं होतं, सगळं उद्ध्वस्त. आता ज्या मार्गे शिवाजी महाराज विशाळगडला गेले तो मार्ग दाखवा. चांगला दिसतो. संध्याकाळी सगळे बाहेर काय म्हणला मामा?
आम्ही एक वेळा आलतो
विशाळगडला गेलेला रस्ता आहे हा. अशी 8 किलोमीटरची तटबंदी आहे गोल राऊंड. या तटबंदीला इथे एक छोटासा चौकोन दरवाजा होता, चोरवाट, संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग. तर त्यावेळेस एक एक जायला वेळ लागेल, पण ती चोरवाट ढासून शिवाजी महाराज इकडे मसाईची पठार आहे, तर त्या पठारामार्गे विशाळगडला गेले. म्हणजे ज्यावेळेस सिद्धी जोहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान या दोघांनी मिळून या गडाला वेढा दिला होता 4.25 महिने. तर 4.25 महिन्याचा वेढा असल्यामुळे काय झालं, येणारी रसद आहे अन्नधान्य हे बंद झालं आणि आपण आता ते धान्याचं कोठार पाहिलं, तिथलं धान्य हळूहळू संपत गेलं. त्यामुळे शिपायांची पोट मारू लागली. म्हणून नाविलाजाने बाजीप्रभू देशपांडे, शिवाजी महाराज आणि काही सैनिक, जसं आपण पंढरपूरला जाताना पालखीला दिंडी म्हणतो, तसं राजांची पालखी या मार्गे निघून गेली म्हणून याला राजदिंडी नाव पडलेलं आहे. पण निघून जायचे त्यांनी काय केलं होतं, डुप्लिकेट शिवाजी महाराज, शिवा काशीद त्यांचं नाव होतं, सेम शिवाजी महाराजांसारखे दिसायचे, न्हाव्याचा मनुष्य होता, त्यांनी पन्हाळ्याच्या खाली गडाच्या खाली तिकडं नेबापूर म्हणून गाव आहे, तिथल्या ते गावचे रहिवासी होते. तर ह्या आधी काय करायचे, वेढा पडायच्या आधी इथल्या आसपासच्या लोकांना सतत शिवाजी महाराजांतून फसवत असायचे, तरी शिवाजी महाराज त्यांना काय बोलत नव्हते. आणि खरोखर वेढा पडला गेला, अन्नधान्य संपले गेलं, शिपायांची पोटमारू लागली, त्यावेळेस त्यांना नाविलाजांनी बोलवण्यात आले की तुम्हाला एक शिवाजी महाराज म्हणून समोर जायचं आहे. त्यांनी पण विचार केला की आयुष्यभर आपण न्हावी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस आपण राजे म्हणून जगतो. मग ते तयार झाल्यानंतर परत शिवाजी महाराजांनी त्यांना एक दिवस गडावर बोलवून घेतलं, त्यांना शिवाजी महाराजांची वेशभूषा घातली आणि त्यांना या पन्हाळगडचा फेरफटका मारायला सांगितलं. तर त्यांना कोणी सैनिक सेनापती कोणी ओळखू शकले नाही, सगळ्यांनी त्यांना मुजरा केला. जर आपले सैनिक आपल्याला ओळखू शकले नाही तर तो सिद्धी जोहर काय ओळखणार? म्हणून त्यांनी सिद्धी जोहरला एक पत्र लिहिलं की बातचीत करायला मी तयार आहे, तर ही तहाची बोलणी करण्यासाठी तुम्ही त्या चार दरवाजा ठिकाणी या जिथं आपण टॅक्स पावती घेतली. असा एक लखोटा पोचल्यानंतर मग 2 पालख्या तयार करण्यात आला. वार ठरवला गुरुवार, पौर्णिमा होती, रात्री 12 वाजता पहिली पालखी जी आहे या मार्गे डुप्लिकेट शिवाजी महाराजांना पूर्वेच्या दिशेने त्या चार दरवाजा ठिकाणी पाठवण्यात आलं. आणि ती पालखी इकडे गेली असता जो वेढा होता सिद्धी जोहरच्या वेढाला संदेश पोहोचला की शिवाजी महाराज किल्ला आपल्याला ताब्यात देतात. मग ही 4.25 महिने 40,000ची फौज आधीच पहारा देऊन कंटाळलेली आणि अचानक शिवाजी महाराज किल्ला आपल्याला ताब्यात देत आहेत किंवा शिवाजी महाराज आपल्याला शरण येत आहेत या गैरसमजाने संपूर्ण पारा गाफील पडला गेला, ढिला पडला गेला. मग त्याचा फायदा घेऊन खरे शिवाजी महाराज 12 जुलै 1660ला पौर्णिमा होती, <coughs> रात्री 12 वाजता ऐन पावसाळ्यात एक एक जायला वेळ लागेल म्हणून तो छोटासा दरवाजा ढासून पठारामार्गे विशाळगडला रवाना झाला.
परंतु काही वेळानंतर, काही तासानंतर ते चार दरवाजा ठिकाणी समजलं गेलं की आपल्यासमोर जो मनुष्य बोलण्यासाठी उभारला हे प्रति शिवाजी महाराज आहे, डुप्लिकेट शिवाजी महाराज आहे. कसं समजलं? ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा वध होत असताना अफजल खानचा एक वकील होता, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, तर त्यांचा जो दांडपट्टा आहे त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या झटापटीत लागला होता कपाळाला.
मस्त लागला.
आणि ही जी खूण असते अफजल खानच्या मुलाला माहिती, फाजल खान. परत कसं समजतं? शिवाजी महाराजांची राजेशाही भाषा आणि त्या प्रती शिवाजी महाराजांची गावंढळ भाषा यामध्ये फरक पडू लागतो आणि त्यामुळे तो संशयी टोप उडवला जातो आणि त्यावेळेस ती कपाळाला खूण होते. त्यांच्याच गावी, त्या निबापूर या गावी त्या प्रती शिवाजी महाराजांना मारण्यात आलं. परत हा किल्ला सिद्धी जोहरने आपल्या ताब्यात घेऊन याच मार्गे पठारामार्गे विशाळगडला शिवाजी महाराजांचा पाठलाग केला. मग विशाळगडच्या पायथ्याशी घोडखिंड आहे, एकच घोडा जाईल एवढी वाट होती, मग त्या खिंडीला घोडखिंड म्हणलं जायचं. अजून सुद्धा ती वाट तशीच आहे. आणि बाजीप्रभू तशी धिप्पाड होते, त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितले की आपण सगळीजण काय विशाळगडला एकदम पोहोचू शकणार नाही, कारण सिद्धी जोहरचं सैनिक जवळ येते, त्यामुळे मी ही खिंड रोखून धरतो तोपर्यंत तुम्ही सुखरूप विशाळगडावर पोहोचा. म्हणजे त्यावेळेस कसं होतं, लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा या उद्देशाने बाजीप्रभू देशपांडे, त्यांचा भाऊ फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल आणि काही निवडक बांदल सैनिकांनी ती घोडखिंड त्या ठिकाणी लढवून धरली.
पोशिंदा.
आणि ज्यावेळेस शिवाजी महाराज विशाळगडला पोहोचले तिथं पण आपल्याच लोकांनी वेढा दिला होता, सूर्याजी सुर्वे नाव होते. परत त्यांचा पराभव करून शिवाजी महाराज विशाळगडला पोहोचले. जे लढत होते बाजीप्रभू त्यांना समजण्यासाठी शिवाजी महाराजांनी 5 तोफांची सलामी दिली. तोपर्यंत इकडे वेळ झाला होता, बाजीप्रभू घायल झाले होते, त्यांनी आपला प्राण सोडला. म्हणून त्या घोडखिंडीला त्यांच्या रक्ताने पावन झाली म्हणून पावनखिंड. तर हा जो मार्ग आहे पावनखिंडीपर्यंत चालत जाण्यासाठी 43 किलोमीटरची ही पायवाट आहे आणि पावनखिंडीपासून विशाळगड 13 किलोमीटर अशी टोटल 56 किलोमीटरची पायवाट आहे. आपण आपली गाडी घेऊन गेला इथून फिरून जावं लागतं 65 किलोमीटर. तर आपल्या महाराष्ट्रातले जेवढे ट्रॅकिंगचे ग्रुप आहेत हे जुलै महिन्यात इथून विशाळगडला जातात, कारण 12 जुलै 1660ला गेले होते शिवाजी महाराज, त्यांच्या आठवण म्हणून जुलै महिन्यात जातात. 500-500 हजार हजार लोकांचा ग्रुप असतो, या मार्गे 2 दिवस लागतात. शिवाजी महाराज 16 तासामध्ये गेले होते, पण त्यांचं जाणं जरुरी होतं, त्यांना 2 दिवस सुट्टी असतात, निवांत जातात. पण 1-2 जण जाण्यासारखा मार्ग नाही बरं का. रानडुकरं, गौरेडे, बिबटे अजून सुद्धा जंगलात आहे, ते तिकडे झालं. सध्या गडाच्या खाली 3 बिबटे आहेत आणि 40 गौरेडे. गौरेडे काय वर येत नाही, पण बिबटे संध्याकाळी 7-8 नंतर गावात असतात डायरेक्ट, कुत्री किंवा माकडं खातात. आणि आता काय केले, फॉरेस्ट डिपार्टमेंटचं 2 किलोमीटर गेस्ट हाऊस असल्यामुळं त्यांच्या गाड्या नेण्यासाठी हा मोठा रोड केला. तिथून पायवाट होते, पुढं मसाईची पठार आहेत 7, पहिलं पठार आहे 15 किलोमीटर आणि त्याच्या पाठीमागं छोटी छोटी 6 पठार आहेत, आणि 7 पठार होल्यानंतर मग जंगल, मग पावनखिंड आणि मग विशाळ, असा रस्ता. मार्ग आहे फक्त हा शिवाजी महाराज विशाळगडला निसटून गेलेला मार्ग. दुतोंडी का दोन्हीकडनं पायऱ्या आहेत म्हणून दुतोंडी बुरुज, वारी बुरुज, तुसारी बुरुज, काले बुरुज, बाजीप्रभू बुरुज. आता ठराविक असे बुरुज शिल्लक राहिले. त्यावेळेस 8 किलोमीटरच्या तटबंदीला 100-100 पावलावर 61 बुरुज होते. तर असं ठेवण्याचं कारण का त्यावेळेस का दुर्बीण स्पीकर वगैरे काही नव्हतं. म्हणजे दिवसा शत्रू दिसला नगारे वाजवले जायची, संध्याकाळी दिसला तर गंजी किंवा मशाल पेटवली जायची. एका ठिकाणी मशाल पेटली तर तटबंदी साईडने जेवढे बुरुज आहेत तेवढ्या साईडने आपले सैनिक मशाली पेटवून जायचे. म्हणजे परकीय शत्रू येतोय अलर्ट राहण्यासाठी, शाबूत राहण्यासाठी असे 100-100 पावलावर बुरुज आहेत. तर वर गेल्यानंतर जी मसाई पठार म्हणलं तुम्हाला, ती पठार इकडे दिसते. जुनी डायरेक्टर होती व्ही शांताराम, त्यांचं हॉटेल आहे समोर, ते दिसेल. आणि जेवढी नजर जाईल तेवढा परिसर सुंदर आहे. फोटो मला
जेवढं समजा मी काय म्हणतो.
विशालगड कुठे म्हणलं?
सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे घर. तर ज्यावेळेस शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यामध्ये होते ना 4.25 महिने, शिवाजी महाराजांचं वास्तव्य या इमारतीमध्ये होतं. इथूनच ते विशाळगडला रवाना झाले. त्यानंतर प्रति शिवाजी महाराजांची पालखी तयार झाली, डुप्लिकेट शिवाजी महाराज. शिवाकाशीतला शिवाजी महाराज या इमारतीमध्ये बनवलं आणि पहिली पालखी त्या मार्गे पाठवली. मग 13 वर्ष हा किल्ला सिद्धी जोहरकडे होता आणि 13 वर्षांनी ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी 60 मावळ्यांनी हा किल्ला जिंकला कोंडीजी फर्जंद मार्फत, त्यानंतर शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना पन्हाळ्याचा राज्यकारभार बघण्यासाठी या इमारतीमध्ये ठेवले. 13 जानेवारी 1680ला शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची शेवटची भेट या इमारतीमध्ये झाली. आणि इथूनच शिवाजी महाराज संभाजी महाराजांना भेटून रायगडावर गेले आणि त्या ठिकाणी ते आजारी पडले. 3 एप्रिल 1680ला शिवाजी महाराजांचं निधन रायगडावर झालं. त्यामुळे बाप लेकाची पुन्हा भेट झाली नाही, शेवटची भेट या इमारतीमध्ये ठरली. 15व्या शतकात विजापूरच्या आदिलशाहने बांधलेली इमारत आहे. इमारतीचं नाव होतं सदर ई महल. त्यांचे जे गुप्त संदेश असायचे इथं मिटिंग घेऊन बाहेर पडू जायचे, इथंच त्यांचं नमाज पडण्याचं ठिकाण. हा बटारखाना आहे, स्वयंपाक खोली, किचन रूम बरं का. वर जो पांढरा खांब दिसतोय, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि 1 मे महाराष्ट्र दिन या ठिकाणी ध्वजारोहण केलं जातं प्रांत साहेबांच्या हस्ते, उपदंडाधिकारी. आता टॉपवर जायचं बंद केले, पण दोन्ही इमारती बघण्यासाठी या. ज्योतिबा दाखवतो. हा डोंगर दिसतोय, याला पावनगड म्हणतात. तर प्रति पन्हाळगड म्हणून त्याच्यावर पण जास्त करून अटॅक झालेले आहेत. तर त्या डोंगरावर पूर्वी तुपाच्या विहिरी असायच्या. सैनिकांना काय लागलं तर तूप जखम तुपाने लवकर भरून येते, त्यासाठी गाईचं उकळलेलं कुजलेलं तूप त्या ठिकाणी साठा करून ठेवलं जायचं. 5 विहिरी होत्या, आता बुजलेलं आहे. तिथं पण मुसलमानचं देवस्थान आहे. तसंच जो तलाव दिसतोय समोर, तर सिद्धी जोहरचा गडाला वेढा तिथून होता. 8 किलोमीटरच्या तटबंदीला 7 किलोमीटरपासून 40,000ची फौज होती. तसंच ह्या बिल्डिंग दिसतोय त्याचा रस्ता कोरला आहे पहा, रत्नागिरी हायवे इकडं 150 किलोमीटर जातो. तर ह्या संपूर्ण परिसराला वारणीचं खोरं म्हणतात, वारणा परिसर. कारण हा डोंगर दिसतो त्याच्या पलीकडे वारणा लस्सी, वारणा चिकनची फॅक्टरी आहे, विनय कोरे, पन्हाळा तालुक्याच्या आपली. अशीच वरनं पण इमारत बघितली तरी चालेल. हे पण काम चालू असताना बंद
तिथं कचरा असतो पाडायला. तिथं कचरा असतो.
चला मग.
क्या फोटोग्राफर बनवले.
शंकराचं मंदिर आहे. गडावर दोन मोठे तलाव आणि 80 विहिरी आहेत. सगळ्या विहिरींना आणि तलावांना 12 महिने पाणी असते. तलाव निर्माण होण्याचं कारण का, आपण ज्या तटबंदी इमारती पाहतोय तिथल्याच दगडांचा वापर झालाय. म्हणजे खोदत खोदत दगड पण मिळाली आणि लोकांना पाणी पण मिळालं, या उद्देशाने तलाव झाले. पावसाचं पाणी नाही बरं का, झरे आहेत खालून, 12 महिने कंटिन्यू पाणी असते. त्यातल्या दोन विहिरी आपण पुढे पाहणार आहोत. हा, उतरून ते बावडेकरांची समाधी छत्री दिसते का नाही? अष्टमंडळातले प्रधान होते बरं काही शिवाजी महाराजांच्या काळात. हा रेडे महाल आहे. वाहतुकीसाठी रेड्यांचा उपयोग केला जायचा. मुक्कामासाठी रेडे या इमारतीमध्ये थांबवले जायचे. जनता बाजार केले तिथे, रेशन दुकान, रॉकेल दुकान. आता ह्यांना नोटीस दिल्यात बरं का वेगळे बांधण्यासाठी. उदाहरणार्थ हे पोलीस स्टेशन आहे इथं. तिथे पोलीस स्टेशन सुद्धा जुन्या इमारतीमध्ये होतो, पुढे दाखवतो. तसंच उजव्या साईडला ही निळी टपरी दिसते बा आपल्याला. तिथे एक मंदिर आहे संभाजी महाराजांचं, दुसरे राजाराम राजेंची मुलगी, म्हणजे भावाचं नाव पण तेच आणि मुलाचं नाव पण तेच, तीच तीच नावं रिपीट होतात. त्यापैकी ते दुसऱ्या संभाजी महाराजांचं मंदिर बघत बघत पुढे या.
संभाजी महाराज मंदिर. काय पद्धत आहे का बंड्या तुमची?
इकडे न्यायनिवाडा आणि दानधर्म राजांच्या काळात इथून केला जायचा. धान्याचं पठार आपण मगाशी पाहिलं, तिथून धान्य आणून इथं सैनिकांना वाटप केलं जायचं आणि इथंच त्यांचं कोर्ट चालायचं बरं का. पोलीस स्टेशन इथं होतं, आता पोलीस स्टेशन पुढे घेतलंय. आता हे आर्कॉलॉजी ताब्यात आहे, ह्याची पण डागडुजी चालू आहे. सज्ज होता तो कलावंतीन महाल. आदिलशाच्या कारकिर्दीच्या नर्तकी होत्या, त्यांचा नाच गाण्याचा कार्यक्रम आणि राहण्याची सोय तिथं होती. 3 मजली इमारत होती, 30 नर्तकी त्या ठिकाणी राहायच्या. पण इंग्रजांनी 1844 साली त्याच्यावर तिकडून तोफ मारली, त्यामुळे ती इमारत ढासळली. एक चतुर्थांश भाग राहिला, पलीकडनं पडलेली आहे बरं का इमारत.
तर इकडं आलो ते बाजी प्रभू.
मशीद म्हणतात त्याला. म्हणजे ज्यावेळेस आदिलशाही काही इमारती बांधल्या त्यांचं नमाज पडण्याचं ठिकाण होतं. ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला तिथं दारुगोळा कोठार केलं होतं तिथे, म्हणजे स्फोटक साहित्य ठेवलेलं. म्हणजे परत जर त्यांनी वेढा दिला तर त्यावर ते आक्रमण करू शकत नव्हते. त्यांना माहित होती ती मशीद आहे, त्याचा तो अपमान करणार नाही, म्हणून शिवाजी महाराजांनी त्याचा फायदा घेऊन त्याचं स्फोटक साहित्य ठेवलं. त्यांची मशीद पण सुरक्षित राहावी आणि आपले तोफ गोळे पण सुरक्षित राहावे म्हणून या इमारतीचा उपयोग केला. तीन दरवाजा बघूया. पाहिलं का? मंदिर आहे. एक दरवाजा म्हणतात म्हणजे तीन वेगवेगळे गेट आहेत म्हणून तीन दरवाजा. तर बाहेरचा परिसर तयार आहे. कोकण एरिया चालवतो म्हणून दुसरं नाव दिलं कोकणी दरवाजा. पण आतापर्यंत संपूर्ण किल्ल्याचं बांधकाम बघितलं, हे बांधकाम होतं सगळं चुना, गूळ, उडदाची डाळ, भेंडी, सगळे चिकट पदार्थ आहेत बरं का. मातीमध्ये मिश्रण करून संपूर्ण किल्ल्याचं बांधकाम त्यामध्ये. पण हा संपूर्ण तिसरा दरवाजा आहे. दरवाजे कसे ओळखायचे पहा, या ज्या बिजाखाली दिसतात ना गोल, इकडे दिसले का गोल, म्हणजे लाकडी दरवाजे आपले अडकून जायचे. दोन्ही साईडला दोन दरवाजे होते, दरवाजे आपल्याला दिसत नाहीत. खाली गाव आहेत, कॉलेज आहे, तर त्यांना वाहतुकीसाठी येण्या जाण्यासाठी पायऱ्या काढून रोड केले, त्यामुळे दरवाजे काढून बांधले. परंतु ह्या तिसऱ्या दरवाजाचं बांधकाम तुम्ही बघा, मागं पुढं ते बांधकाम पहा शिशामध्ये, पूर्ण दरवाजामध्ये शिसा आहे बरं का, तिकडं पण पहा. म्हणजे त्यावेळेस दगड जरी फुटला ना जॉईंट निघत नव्हतं, एवढं भक्कम बांधकाम आहे. फक्त याच दरवाजा. त्याची सोय होती आपल्या सैनिकांची. ज्यावेळेस 1673ला कोंडोजी फर्जंद मार्फत 60 मावळ्यांनी हा किल्ला जिंकला, कोकण प्रांतातनं शिवाजी महाराज पहिल्यांदा या विष्णू चौकामध्ये आले होते. तर या विष्णू चौकामध्ये शिवाजी महाराजांचा त्यावेळेस 1000 सुवर्ण फुलाने सत्कार करण्यात आला. तर जो एक हर हर महादेव पिक्चर आलाय मराठी, तुम्ही जर यूट्यूबला सर्च केला किंवा टीव्हीला पाहिला तर इथं शूटिंग झाले हे पाहायला मिळेल. वर हा नगारखाना आहे, नगारा वाजवला जायचा बरं का, टायमिंग सांगितलं होतं. शिवाजी महाराजांनंतर ताराबाईंनी राज्यकारभार पाहिला, किल्ल्यामध्ये गणपती घातला, दोन्ही साईडला सिंहाच्या पंजामध्ये हत्ती. म्हणजे एक दोन उदाहरणं आहेत. अफजल खान सारख्या हत्तीसारख्या धिप्पाड माणसाला शिवाजी महाराजांनी मारलं म्हणून सिंहाच्या पंजामध्ये हत्ती. किंवा दुसरं उदाहरण म्हणजे आपल्या इकडे येणाऱ्या सैनिकांना एक संदेश होता की परकीय शत्रू जो आहे हत्तीसारखी चाल करून येतो, त्याला सिंहासारखं उत्तर द्या, म्हणून सिंहाच्या पंजामध्ये हत्ती जातो.
झालं का? हा विष्णू चौक आणि या ठिकाणी छोटीशी विहीर आहे, विष्णू तीर्थ. समुद्र सपाटीपासून 3127 फूट उंचीवर किल्ला आहे, तरी सुद्धा 5 फुटावर पाणी आहे. मग तुम्हाला म्हणलं मी 80 विहिरी 2 मोठे तलाव आहे. पण ह्या विहिरीचं वैशिष्ट्य 5 फुटावर पाणी. हे पाणी संपूर्ण जरी उपसलं तासा दीड तासाने परत आहे तशी लेवल येऊन थांबते, एवढी जिवंत विहीर. बघून असं या ना. त्यामध्ये तिसरा हा दुसरा हा कोकण चालू होतो म्हणून दुसरं नाव दिले कोकण. पहिला दरवाजा 7 किलोमीटर पासून तर तोफ गोळे मारले, म्हणजे आतमध्ये आक्रमण करण्यासाठी हे दरवाजे पाडण्याचा प्रयत्न केला, पण तोफ गोळे दरवाजावर न लागता दुसरीकडे लागले. हा जो आडवा दगड दिसतोय सेंटरला फुटलेला आहे, चौकोन दगड निघालाय पहा, त्याच्या खाली फुटलं इकडे इकडं आणि वर छिद्र पडले. तर 7 किलोमीटर पासून मारल्यामुळे रेंज कमी झाली ना, त्यामुळे टवके उडले. रेंज जास्त असते हा दरवाजा पण फुटला. आणि विजापूरच्या आदिलशाहीने बांधलेल्या इमारती असल्यामुळे फारशी भाषेमध्ये लेख लिहिलेला आहे. हत्तीच्या सोंडीने दरवाजे फोडले जायचे, एक हत्ती नसायची, हत्तीची ओळ असायची आणि सोंडेमध्ये ओंडका घेऊन तो दरवाजाला जोरदार धडक मारायचा. पण हत्तीचं वैशिष्ट्य काय की तिरकी होताना त्याची ताकद कमी पडते, पण पायऱ्या तिकडनं सरळ आल्या तिकडं आल्या की तिरक्या केल्या गेल्या, जेणेकरून त्याची ताकद कमी पडावी. जरी पहिला फुटला सरळ असल्यामुळे तो दुसरा फुटत होता, म्हणून तो परत तिसरा फोडता येऊ नये म्हणून तो आउटसाईडला आणि तो शिशामध्ये केला. तसंच 6 नंतर किल्ल्याचे दरवाजे बंद झाले की पुन्हा सकाळी 6 वाजता उघडायचे. स्वतः शिवाजी महाराज जरी ते दरवाजे उघडले जात नव्हते, त्यांची सांकेतिक भाषा असायची, पर्वतीची भाषा, म्हणजे त्या भाषेवरनं आपला माणूस ओळखला गेला, गेट उघडले जायचे नाही. तिथे एक छोटीशी खिडकी. हे बघा, ही चौकोनी खिडकी सांकेतिक भाषा समजल्यानंतर आतमध्ये गेली. इकडनं खिडकी दिसते, आतून मोठा दरवाजा दिसतो बरं का. हे दोन तोफ ठेवण्याचं ठिकाण आहे. आणि हा जसा बुरुज आहे तसा तो पलीकडे एक बुरुज दिसतो का, वॉच टॉवर. तो इकडनं वॉच टॉवर दिसतोय, समोरून तुम्ही पाहाल एक मजली दिसेल. आणि तीच इमारत जवळून पाहिला ना 3 मजली इमारत, अंधारामध्ये असली विहीर आहे. फक्त परकीय शत्रूंना इकडून समजून येऊन बुरुज टाईप बनवला. आता सायफन पद्धतीनं काय केलं का, पाणी इथनं निघत होतं, दिसतंय का ते? आता विहीर पाहिली ना, त्याचं पाणी इथनं शॉकअप झाल्यामुळे तिथनं निघतंय. खालच्या गावकऱ्यांनी काय केले, खालून पाईपलाईन जोडलेल्या झऱ्याच्या इथं आणि खाली टाकी ठेवली, कंटिन्यू पाणी खाली वाहत, त्यामुळे विहिरी भरत नाही. आणि मगाशी म्हणलं ना ती पठार, मसाईची पठार हे दिसतं. हे पूर्ण 15 किलोमीटरचं एक पठार आहे, त्याच्या पलीकडे 6 आहे. 7 पठारानंतर मग पावनखिंड आणि मग विशाळ. आपण जो रस्ता पाहिला मगाशी, तर या पठारावरून तो कंटिन्यू गेलाय 56 किलोमीटरची पायवाट. आणि आता बघा किल्ला हा इकडनं जाणवतो, आता किल्ल्यावर आल्यासारखं वाटतं. बाकी सगळे इमारती आतल्यात बघत असल्यामुळे लोकांना नेमका किल्ला कुठे कळत नाही.
या इथे जेव्हा त्या चौकात फोटो घ्या तुम्हाला. ही अंधारामध्ये असली विहीर आहे. खाली तळमजला विहिरीचा, विहिरीला अंधार बाव म्हणतात. कोकणी भाषेत विहिरीला बावडी म्हणलं जातं. तर अशा विहिरी ठेवण्याचं कारण का, तर पन्हाळगडावर ज्या बाकीच्या विहिरी आहेत ह्या विहिरी उघड्यावर असल्यामुळे त्यामध्ये परकीय शत्रू येऊन वेश बदलून विषबाधा करून जायचा. त्यामुळे सैनिकावर परिणाम किंवा सैनिक मरू नये म्हणून एकमेव सुरक्षित विहीर. दुसरा मजला परत चोर वाट आहे. आपण ती वाट पाहिली 6 नंतर आतमध्ये येण्यासाठी होती. ही वाट आहे आणीबाणीच्या काळात संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग, आतून डाव्या साईड. तिसरा मजला वर शिपायांना राहण्याची सोय, विहिरीवर पहारा देण्यासाठी. आणि चौथा टेरेस आहे.
याला बाहेर टाकून द्या.
आपण बॅक साईडनं पाहिला गोलाकार बुरुज दिसतो, समोरून हा दिसतो एक मजला. हे दोन्हीकडनं कल्पना येत नव्हती की आतमध्ये विहीर आहे. आणि त्यावेळेस कसं होतं, साईडनं सगळी झाडी झुडपं असल्यामुळं दिवसाचा सुद्धा या विहिरीमध्ये अंधार पडायचा, म्हणून विहिरीला अंधार बाव असं म्हणतात. बघण्यासाठी या साईडनं पायऱ्या आहेत ना, बघू नक्की. शेवट लास्ट पॉईंट आहे, ज्यांना जायचं त्यांनी जाऊन ये.
खाली जातं.